वर, पण नाव गाव काही माहितीच नाही.
<laughs> कोळसा आहे तो कोळसा.
नाही, इकडचा नाही आहे. काय?
हे ना असं आता हिवाळ्यामध्येच निघतंय.
हाय फ्रेंड्स, नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे तुमचं वालं. तर आजचा ब्लॉग आपण खूप उशिरा सुरू केला. त्याचं रिझन म्हणजे आज पूर्ण दिवस मला वेळच नाही भेटला शूट करायला. तर मग मी संध्याकाळीच शूट केलं, कारण की रोजचा डेली ब्लॉग आहे, आपल्याला काहीतरी अपलोड तर करावंच लागेल ना. तर मला पूर्ण दिवस कामातच गेले आणि तब्येत पण थोडी खराब आहे. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. छोटासा राहील आजचा ब्लॉग, पण छान राहील मस्त. चला.
काय बोलत होती तू? बोलत होती ना काय?
एवढे एवढे सज्जन कसं काय बोलून जातात तुम्ही डायरेक्ट? एवढे म्हणजे कॅमेरा समोर आला डायरेक्ट भाषा बदलून जाते, बोलण्या आवाज तो व्हॅल्यूम वाढलेला असतो तो पूर्ण बदलून जातो.
भाषा बदलून tone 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 change.
हा टोन चेंज होऊन जातो तुमचा वाला. काय बोलत बारमोडा चड्डी बनियान.
हा मग हे माझं थोडी आहे, तू बोलतोय ना की जागा ठेवायला, रुमाल ठेवायला पण जागा नाही म्हणे तुला. बरं.
मग तिथं अर्धे कपडे तुमचेच राव, माझे कसे आहेत?
हा हा,
असा पडून आला तो असा
रुमाल ठेवायला पण जागा नाही आता.
रुमाल ठेवायला पण जागा नाहीये, एवढे कपडे जमा करून ठेवले.
माझे थोडी आहे, दिवसाला एक कपडा लागतो माणसाला घालायला अंगावरती, सर्व कपडे तुझेच असतील ते. माझं काय मोस्टली एक कालचे कपडे असतील ऑफिसचे आणि बारमोडा वगैरे असेल बस, थ्री फोर वगैरे असेल.
एवढे कपडे म्हणजे मग मी दिवसात 15 आणि मी दिवसात 15 कपडे बदलवते. मग मी
एवढे गरजे नाही माझे, तुझेच असतील ते.
म्हणजे मी किती बदलवते मग दिवसाला?
मला नाही माहिती.
माझे मोजून 4 कपडे आहेत फक्त.
A few moments later.
ही कॅनबेरी अजून उरली आहे दिवाळीची.
थोडी बाकी त्या घरी दिली ते बाकी इथे.
मनुकेच वाटतात ते, पण आंबट चिंबट लागतं एकदम वेगळं लागतं.
त्याला ना मसाला वगैरे लावून चांगल्या गोष्टी खराब करून टाकतात, होय की नाही?
हम्म.
हे याचं नाव काय आहे? मी बाजारात भरपूर वेळेस असं बघितलं याला, कोळशासारखं असं गाडींवर, पण नाव गाव काही माहितीच नाही.
<laughs> कोळसा आहे तो कोळसा.
नाही, इकडचा नाही आहे. काय?
हे ना असं आता हिवाळ्यामध्येच निघतंय. जेव्हा पाऊस संपला ना, हिवाळ्याच्या सीझनमध्ये जास्त करून निघतं. मेथीचे लाडू आपण हिवाळ्यामध्ये बनवतो, त्यामध्ये पण हे बारीक असं पीठ करून टाकतात.
हा,
याने काय आहे, हड्ड्या जरा मजबूत राहतात.
पण काय आहे
हड्डे सिंगाडे, सिंगाडे बोलतात त्याला.
ते मेथीमध्ये सफेद कलरचं टाकतात ते लाडूमध्ये, ते सफेद कलरचं ते असते.
मेथीच्या लाडूमध्ये टाकतात ते. डिंक टाकतो आणि सिंगाडे पण टाकतो बारीक करून. कोळशासारखं आहे ते, पण डायरेक्ट नाही खायचे.
हा, मी बरं
कोळसा असा सोलून, कोळसा आहे ना, नंतर हिरा होऊन जातो, आतून सफेद असतं ते.
मला वाटलं डायरेक्ट काय.
डायरेक्ट नाही.
मी भरपूर वेळेस बघितलं पण ट्राय नाही केलं कधी.
हे बघा, आतून असं सफेद असतं पूर्ण हिरा.
याचा हार्ट सारखं शेप येतो ना मध्ये, का नाही?
हा, आठ सारखंच समज.
हा, तसं दिसतोय.
आतून असं हिरा होऊन जातो, तेवढंच खायचं.
काय रे, तुटला तो. हे बघ.
हम्म.
अर्ध त्याच्यात.
जास्त बॉईल झाला असेल, उकडला गेला असेल. जे लाडूमध्ये टाकतात ना, तसं उन्हात सुकून
डायरेक्ट खायचं.
सुकलेलं टाकतं. हे ताजं फळ असेल. हा, सर्व काढून घेत आहे.
चव वेगळीच आहे पण.
बटाट्यासारखंच असतं, थोडं आंबट चिंबट.
बटाटा नाही. तुम्ही ते पण लोणचं वगैरे टाकतो ते कैरीचे निघत नाही का मधले?
हा, बिया.
आपल्या म्हणजे
आंब्याच्या बिया, कैरीच्या बिया.
आपल्याकडे त्याला ना काय बोलतात, गिद्दू गिद्दू बोलतो आपण आपल्या गावात, आपल्या भाषेत.
हम्म, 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 हम्म.
तशी टेस्ट लागते ना, आंबट चिंबट थोडीशी अशी.
बियांसारखे असं असतं ते.
ते हा म्हणजे एवढं टेस्ट नाही.
पूर्ण व्हाईट व्हाईट असतं एकदम.
दिसायला पण तसं दिसतं नाही बघा मध्ये.
हम्म.
कोणी पण असं तेच म्हणेल.
बियांसारखेच चव लागतं.
कुठं लागतंय, जमिनीत का वरती झाडाला?
ते नाही माहिती, जमिनीसारखंच वाटतंय असं जमिनीत ना बीट कंदमूळ वगैरे कसं असतं, रताळे कसे जमिनीत येतात तसंच वाटतंय. काय माहिती.
फायदा सांगा,
हम्म.
काय फायदा याचा खायचा?
फायदा तेच, हड्ड्या हड्ड्या मजबूत होतात. परत थंडीमध्ये थोडं चांगलं असतं जास्त करून.
गरमाट गरमाट देत असतील शरीराला हिवाळ्यामध्ये.
हा. हम्म. हृदयाचा त्रास थोडा कमी होतो असं बोलतात. ऐकलंय असं मी पण, असं ऐकलं नाही म्हणजे बघितलं नाही म्हणून.
म्हणजे कमी
मम्मी पप्पा असंच सांगतात की हड्ड्या वगैरे मजबूत राहतात, लाडूमध्ये पण टाकतात.
चव नाही पण फळाला ना, टेस्ट नाही, वेगळा टेस्ट आहे.
हम्म.
मला बघून असं वाटलं काहीतरी गोड लागेल म्हटलं.
पहिल्यांदा खाल्ला का तू?
असं बाहेर बघितलेलं विकायला, पण खाल्लेलं आहे.
हम्म.
हार्ट सारखा शेप आहे त्याचा पूर्ण.
हम्म.
गुड मॉर्निंग फ्रेंड्स, तर आत्ता आपण ब्लॉग एंड करतोय. 12:15 वाजलेत. जेवण वगैरे झालंय, शॉपमधून आले, जेवण वगैरे केलं आणि आज काम पण जरा खूप होतं म्हणून वेळच नाही भेटला शूट करायला, तर थोडासा शूट केलेला आहे फक्त. चला तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आमचे राव बघा, त्यांना जास्त झोप लागते माझ्यापेक्षा. काय राव, नाही नाही गुड नाईट करतात ते तुम्हाला.
बाय. Night.
झोपा तुम्ही, आम्हाला बी झोपू द्या.
चला फ्रेंड्स, भेटूया नंतर उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye, good night. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा बरं का आठवणीने.